नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
पारनेर तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी तीनशे सुसंस्कृत मंडळी व विश्वनाथ दादा कोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली टेंभू धरणाचे नियोजन. पारनेर तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी तीनशे सुसंस्कृत मंडळी विश्वनाथ दादा कोरडे यांच्या मार्गदर्शनाखाली टेंभू धरण येथील नियोजन पाहण्यासाठी आयोजन केलं होतं. टेंभू धरण पाहिल्यावर असे वाटते की पारनेर तालुका ओलिताखाली आणणे फार सोपे असून फक्त सरकार व पारनेरची जनता यांच्या माध्यमातून पारनेरचा पठार भाग सुजलाम सुफलाम होणार हे शक्य आहे. आज रोजी पारनेर तालुका येथील तीनशे सुसंस्कृत मंडळी यांनी विश्वनाथ दादा कोरडे यांच्या नेतृत्वाखाली टेंभू प्रकल्पाची पाहणी केली. टेंभू धरण हे दोन नदीवर संगमावर असून या धरणावरून उपसा सिंचन करून सात तालुके ओलिताखाली आले, त्यामुळे तेथील शेतकरी सुखी झाला. या धर्तीवर पारनेरचा पठार भाग हा ओलिताखाली येऊ शकतो. त्यासाठी सरकारची मानसिकता व जनतेच्या पाठिंब्यामुळे हे सर्व यशस्वी होऊ शकतं. असे पाहिले असता हा असा पारनेर तालुका पठार भागावर येऊ शकतो. यासाठी शेतकरी व सरकार सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पाठपुरावा केला पाहिजे, अशी माहिती टेंभू धरण समिती अध्यक्ष गरुड यांनी दिली. यासाठी सौर ऊर्जेचा वापर करून पाणी पुरवठा सुरळीत चालू आहे. या धर्तीवर पारनेरचा पठार भागात पाणी जाणे सहजपणे शक्य होईल. यामुळे तीनशे शेतकरी आनंद व्यक्त करीत आहेत. यासाठी नियोजन विश्वनाथ कोरडेदादा यांनी केलं. यावेळी अनेक शेतकरी आणि पत्रकार उपस्थित होते. पारनेर तालुका प्रतिनिधी राजू पांढरे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.